नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. सोलापूर या ठिकाणी टोमॅटोला चार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. दिनांक सात जून दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात सरासरी का टोमॅटो बाजारभाव तीस ते चाळीस रुपये सगळीकडे मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव कुठे आहे. सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव, आजचा बाजारभाव काय आहे सविस्तर चर्चा करूया. मुंबई या ठिकाणी तेवीसशे बत्तीस क्विंटल एवढी आवक आलेली होती. बाजारभाव जो होता सोळाशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल. मुंबईमध्ये बाजारभाव गेल्या काही दिवसांपासून स्थिर असल्याचं पाहायला मिळतो. सोळा ते पंचवीस रुपये प्रति किलोप्रमाणे या ठिकाणी टोमॅटोचा दर आहे. पुणे मार्केट पंचवीसशे बारा क्विंटल आवक आलेले. बाजारभाव जो आहे हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात पुणे या ठिकाणी बाजारभाव गेल्या काही दिवसामध्ये अडीच हजार तीन हजारपर्यंत गेला आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे सोलापूर या ठिकाणी तीनशे अठ्ठावन्न क्विंटल आवक आले. दोन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी टोमॅटोचा बाजारभाव चार हजारच्या घरात गेला आहे. पनवेल पाचशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आले. बाजारभाव जो आहे तीन हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर पनवेलमध्ये तीस ते पस्तीस रुपये आहे. यानंतर पुणे मोशी तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल आवक आले. पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी शहरामध्ये. सरासरी दर पुण्यामध्ये पंधरा ते वीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट मानले जाणारे या मार्केट पाहूया. अमरावती नव्याण्णव क्विंटल सोळाशे, पुणे दोन हजार, पुणे खडकी अठराशे, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मिशी दोन हजार, वडगाव पेठ एकवीसशे, वाई दोन हजार, मंगळवेढा अडतीसशे, कामठी अठराशे, हिंगणा दोन हजार, पनवेल पस्तीसशे रुपये, पुणे मोशी दोन हजार, वडगाव पेठ एकवीसशे रुपये, मंगळवेढा अडतीसशे रुपये, हिंगणा दोन हजार, पनवेल अडीच साडेतीन हजार, रत्नागिरी अडीच हजार, इस्लामपूर चोवीसशे, सोलापूर चार हजार, जळगाव बावीसशे, भुसावळ दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टोमॅटो बाजार भाव. लाईक, सबस्क्राईब शेअर करा. धन्यवाद.